मंडळी नमस्कार मी आता रस्त्यात निघालो होतो तर इथं गाय इथं रस्त्याच्या याच्या बा बाजूलाच बघा इकडे पाठीमाच्या माझ्या बाजूला आमचा इथला पूल आहे त्या पुलाच्या खायच्या बाजूला इथे एक ढो होता तो म्हणजे पाणी साठलेलं तर त्या ढोमध्ये मासे पकडत होते लोक मी त्यांचा व्हिडिओ काढला आहे छोटासा का। बघा कशाप्रकारे ते मध्ये बांध घालून पाणी एका बाजूलाकडून छोटे छोटे मासे त्यांनी पकडलेले आहेत

ખુશ દે મારે

आणि ह्याचं पकडले नसते तर पाणी आटल्यानंतर हे पूर्णपणे मरून जाणार म्हणून हे लोक पकडत आहेत आता हे साठलेलं पाणी परत ह्याच्यामध्ये सोडणार आहेत कारण जे मासे शिल्लक राहिलेत पाठीमागळे ते जिवंत राहावेत म्हणून परत पाणी सुद्धा सोडलं जाणार आहे हे बघा एवढे मासे घावले आहेत त्यांना व्हिडिओ लाईक करा मित्रांनो शेअर करा आणि सबस्क्राईब करा Oh